नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सहा ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागात तर खूपच धमाल येणार आहे, कारण पार्थने तर रात्री झोपेत असलेल्या काव्याच्या हातावरती फ्रेंडशिप बँड बांधलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी चिडलेल्या काव्याला शांत करत तो तिला म्हणतो की जर हा फ्रेंडशिप बँड तुम्ही दिवसभर कॅरी केलात तर मी समजेन की तुम्ही माझी मैत्री ॲक्सेप्ट केली. आणि त्याने तिचे रीडिंग स्पेक्ससुद्धा रिपेअर करून आणलेले असतात. तर ते सगळं बघून काव्या मात्र खूप खुश होते आणि त्याची मैत्री ॲक्सेप्टसुद्धा करते आणि या दोघांचं पॅचअपसुद्धा झालेलं आहे. तर दुसरीकडे सुद्धा मित्रांनो जीवाला त्याचं रिक्षावालं प्रतिबिंब येऊन भेटलेलं असतं आणि त्या प्रतिबिंबाने जीवाला मात्र पूर्ण गोष्टी एकदम त्याच्या भाषेमध्ये समजावून सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यामधला जुना जीवा जिवंत केलेला आहे. आणि आता त्याने सुद्धा पण घेतलेला आहे की नंदिनीच्या चेहऱ्यावरचं जुनं हसू परत आणायचं आणि त्यासाठी त्याने प्रयत्न सुद्धा चालू केलेले आहेत. चक्क त्याने स्वयंपाकघरामध्ये जाऊन नंदिनीसोबत श्रीखंडपुरीच्या पुऱ्या सुद्धा बनवलेल्या आहेत. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. जीवाला नंदिनीचं बोलणं ऐकून धक्काच बसलेला असतो आणि तो आता तिला धक्क्यानेच विचारतो, अगं नंदिनी तू ते पत्र वाचून डिवोर्स पेपर्सवरती सह्या केल्या होत्यास आणि ते पत्र तू का वाचलंस? तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, का वाचलं म्हणजे काय? तर तेव्हा जीवा एकदम फ्लो फ्लो मध्ये बोलून जातो, अगं कारण ते पत्र तुझ्यासाठी नव्हतं, ते पत्र का असं म्हणून तो थांबतो आणि पुढं तो काव्याच म्हणणार असतो. तर आता नंदिनीला त्याची शंका येते आणि ती त्याला विचारते, ते पत्र का काय? अच्छा म्हणजे असं आहे का की आता तुम्ही सावरून घेण्यासाठी कारण देताय की ते पत्र माझ्यासाठी नव्हतं म्हणून? अहो ते पत्र माझ्यासाठी नव्हतं तर मग ते कोणासाठी होतं? बोला ना, कोणासाठी होतं ते? तर मित्रांनो आता जीवा मात्र गप्पच होतो आणि थोडं बाजूला जाऊन तो आता मनातल्या मनात बोलू लागतो, ते पत्र काव्यासाठी होतं नंदिनी, आणि माझी सिच्युएशन अशी आहे ना की मी तिचं नावही घेत ना घेऊ शकत नाही तुझ्यासमोर. आणि अरे जीवा तू चांगलाच चक्रव्यूहात अडकलेला आहेस, खरंही सांगू शकत नाहीस आणि खोटंही बोलू शकत नाहीस. म्हणजे चुकीचे पेपर्स वाचून नंदिनीने डिवोर्स पेपर्सवरती सही केलेलं आहे, म्हणजे तिला डिवोर्स नको होता, असा सर्व काही तो मनातल्या मनात विचार करत असतो. तर आता नंदिनी त्याला खरं सांगू लागते, त्याला म्हणते मला डिवोर्स नकोच होता जीवा, मी लग्नावरती प्रेमावरती विश्वास ठेवणारी मुलगी होते, कायम हसणारी आनंदी राहणारी. माझ्या आनंदनिवासमधल्या काही मुली तर त्यांना ना मला माझ्या इन्स्पिरेशन समजायच्या, पण आता ना मी सगळ्यात मोठी लुजर वाटायला लागलेली आहे मला स्वतःला. न हसणारी, आत्मविश्वास गमावलेली मुलगी, शेवटचं मी कधी हसलेली आहे माझं मला सुद्धा आठवत नाही आणि माझ्यामधला आनंद तुमच्यामुळे हरवलेला आहे जीवा. अहो माझ्यामधली जादूच नाहीशी झालेली आहे तुमच्यामुळे. तुमच्या मागे मागे फिरून मी माझ्यातली नंदिनी हरवून बसलेली आहे, माझ्यामधलं हसू हरवून बसलेले आहे आणि यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही, असं ती त्याला बोट करूनच बोलते आणि ती तिथून निघूनच जाते. तर तेव्हा जीवा एकदम धक्क्यानेच तिच्याकडे बघत असतो आणि त्याच्या हातामधलं ते पत्र खाली पडतं. तर मित्रांनो आता दुसरीकडे पार्थ खोलीमध्ये येतो आणि तेव्हा काव्या मात्र गाढ झोपलेली असते तर आता पार्थ दरवाजा बंद करतो आणि तिच्या दिशेने जाऊ लागतो आणि तिच्या उशा शेजारी बसून तिच्याकडे एकदम प्रेमाने एकदम रोमॅन्टिक नजरेने बघू लागतो. आणि तेव्हा मित्रांनो इथे वेड्या मना हे बॅकग्राऊंड म्युझिकला गाणं लावलेलं आहे आणि आता पार्थ एकसारखाच काव्याकडे बघत असतो. आणि तेव्हा आता त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पहिल्यांदाच काव्याने त्याच्यासाठी त्याचं सर्व काही सामान ऑफिसमध्ये जाण्यासाठीचं असतं ते बेडवरती ठेवलेलं असतं आणि एकदमच येऊन पार्थला मागून ती गुड मॉर्निंग असं म्हणालेली असते. आणि त्यानंतर तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्याने पहिल्यांदा पार्थसाठी सेरेमन कॉफी ऑर्डर केलेली असते आणि त्याला ती म्हणालेली असते, अहो पार्थ मी तुमच्यासाठी खास सेरेमन कॉफी ऑर्डर केलेली आहे. आणि ते आठवत आठवत पार्थ मात्र हसत असतो. आणि त्यानंतर काव्याने फक्त पार्थसाठी स्पेशल बेत केलेला असतो तो क्षण आठवू लागतो. आणि आता ज्यावेळेस काव्या पार्थसाठी रिक्षा घेऊन आलेली असते तो क्षण आता त्याला आठवू लागतो. आणि त्यानंतर काव्या जेव्हा पार्थसाठी डबा घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये स्वतःच्या मनाने आलेली असते तो क्षण आता त्याला आठवू लागतो. आणि तेव्हा मात्र तो एकसारखा काव्याकडेच बघत असतो. आणि आता काव्याच्या चेहऱ्यावर असलेली केसाची बट तो फुंकर मारून बाजूला करतो आणि तो तिच्याकडे हसत हसत प्रेमाने रोमॅन्टिक नजरेनेच बघत असतो. आणि आता तो म्हणतो की झोपेत किती भोळी दिसते ही फिसकारलेली मांजर असं तो बोलत असताना आता काव्याचा थोडासा हात हलतो तर पार्थ एकदम घाबरूनच मागे सरकतो आणि म्हणतो की अरे बापरे, ऐकलं का काय हिने. आणि परत जरा पुढे जाऊन बघतो तर तेव्हा का काव्या मात्र झोपलेलीच असते. आणि त्यानंतर आता पार्थ थोडा हसू लागतो आणि म्हणतो जर ऐकलं असतं ना तर आता वासकर अंगावर अंगावरती आल्या असत्या. आणि आता तो तिला म्हणू लागतो, म्हणजे काव्या तर झोपलेलीच असते पण तो तिच्यासोबत बोलू लागतो. तिला म्हणतो काव्या आपण वैतागून ना कोर्टाची पायरी चढलेलो आहे, पण आता मला असं वाटतंय की शहाण्या माणसाने ना कोर्टाची नाही तर मैत्रीची पायरी चढावी आणि ती पायरी मी चढायला तयार आहे आणि तेही तुमचा हात पकडून, असं तो तिच्या हातावरती हात धरून बोलू लागतो. आणि इतक्यातच मित्रांनो जोराची वीज कडाडते तर तेव्हा काव्या झोपेतच आपला हात पार्थच्या हातामध्ये देते आणि त्याचा हात घट्ट पकडते. तर ते बघितल्यानंतर तर मित्रांनो पार्थ खूपच खुश होतो आणि एकदम हसत हसत त्या आपल्या हाताकडे बघू लागतो आणि म्हणतो की अरे बापरे, मला तर कौल मिळाला, आता मी आपल्या लग्नाला जिंकवणार म्हणजे जिंकवणार. आणि तो आता आपले डोळे बंद करतो आणि फिंगर्स क्रॉस करून देवा मला माझ्या आणि काव्याच्या लग्नाला सेकंड चान्स द्यायचा आहे अशी विश मागतो. तर मित्रांनो तेव्हा चक्क परत एकदा वीज कडाडते आणि काव्या अजून जोरात हात घट्ट पकडते आणि तेव्हा पार्थची तर विश कबूल सुद्धा होते आणि तो अजून आनंदित होतो आणि काव्याकडे एकसारखा एकदम रोमॅन्टिक नजरेने बघत असतो. आणि मित्रांनो त्याचं काव्याबद्दलचं प्रेम परत जागं होतं. तर आता इकडे दुसरीकडे मित्रांनो जीवा मात्र दुखी मनाने जिना उतरत खाली येत असतो आणि तेव्हा त्याला नंदिनीचे शब्द आठवत असतात, ते पत्र माझ्यासाठी नव्हतं तर मग कोणासाठी होतं, बोला ना. आणि त्यानंतर ती म्हणालेली असते की माझ्यामधला आनंद तुमच्यामुळे हरवलेला आहे जीवा, अहो माझ्यातली जादूच नाहीशी झालेली आहे तुमच्यामुळे, तुमच्या मागे मागे फिरून मी माझ्यामधली नंदिनी हरवून बसलेली आहे, माझं हसू हरवून बसलेले आहे, आणि यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही असं तिने सर्व काही बोललेलं असतं. ते आठवत आठवत तो जिना उतरत असतो आणि एकदमच खाली बसतो आणि आता तो स्वतःशी बोलू लागतो, म्हणतो की इतकं हर्ट केलेलं आहे मी नंदिनीला, काय करू म्हणजे ही चूक सुधारेल, काय करू म्हणजे हे कोडं सुटेल, असं तो सर्व काही बोलत असतो. इतक्यातच त्याचं प्रतिबिंब रिक्षावाल्याच्या गेटअपमध्ये खाली येतं आणि म्हणतं की अरे भावा मी सांगतो ना तुला. तर तेव्हा जीवा धक्क्यानेच त्याच्याकडे बघतो. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं काय आहे ना, तू जीवा आहेस आणि आपण तुझ्या जखमेवरची दवा आहे, तुला असा देवदासासारखा बसलेला बघितलो आणि म्हणून मी आलो, बोल बोल मॅटर काय ते बोल. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे माती खाल्ली आहे रे मी. तर तेव्हा ते प्रतिबिंब म्हणतं अरे यात काय नवीन काय अरे भावा, असं म्हणून ते हसू लागतं. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे मस्करी करू नकोस रे, नंदिनीचं हसू पुसलं गेलंय कायमचं, तेही माझ्यामुळे, काय करू मी आता. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला सांगू लागतं अरे सिंपल असतं रे, पोरींना खुश करायला काय लागतो, सिनेमा, शॉपिंग आणि सोना चांदी काय. तर तेव्हा जीवा त्याला सांगतो अरे तू नंदिनीला ओळखत नाहीस, या सगळ्या गोष्टी ना तिच्यासाठी मटेरियलिस्टिक आहेत, तिला नाही मिळणार याने आनंद आणि कशाने आनंद मिळणार आहे ना तेही माहिती नाही. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला सांगू लागतं अरे भावा तुझ्या प्रश्नाचं उत्तर ना तुझ्या प्रश्नातच आहे, मला सांग तिचा हसू कोणी उडवला. तर तेव्हा जीवा म्हणतो मी. तर तो परत पुढे सांगू लागतो आता तिचं हसू तूच परत आणायचं. तर तेव्हा जीवा त्याला विचारतो अरे हो पण नेमकं काय करू. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं अरे माती खाताना विचारला होतास का नेमकं कशी खाऊ. तर तेव्हा आता जीवा वैतागतो आणि त्याला म्हणतो अरे तू नेमकी माझ्या जखमेवरची दवाच आहेस ना की नंदिनी आहेस तू, कारण ती सुद्धा ना अशीच टोमणे मारते. तर तेव्हा ते प्रतिबिंब जीवाला म्हणतं अरे ती टोमणा मारते याचा विचार करत बसण्यापेक्षा ती टोमणा का मारते याचा विचार कर ना, अरे किती त्रास देणार त्या गरीब गायला. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे भावा I mean मित्रा, ती काय गरीब गाय वगैरे नाहीये, कळलं, मी चांगलंच ओळखतो तिला. तर तेव्हा ते प्रतिबिंब जीवाला म्हणतं हा अरे जर तू तिला चांगला ओळखत असतास ना तर एवढा मॅटरच झाला नसता भेंडी. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे म्हणजे मी काय केलं आता. तर तेव्हा ते प्रतिबिंब जीवाला म्हणू लागतं अरे भावा तू काय केलंच नाहीस, हाच तर मोठा मॅटर आहे, ती तुझ्याबद्दल काय विचार करते, तिला तुझ्याकडून काय पाहिजे, तू काय केला म्हणजे ती खुश होईल याचा कधी विचार केलायस केलायस काय? अरे ऐसान केल्यासारखं तिच्याशी लग्न केलायस, ती बोलली होती का तुला येऊन माझ्याशी लग्न कर? अरे ती आपली बिचारी गरीब गाय तुझा विश्वास जिंकायला बघत होती आणि तू काय केला तर तिचा हार्ट ब्रेक केलास. तर तेव्हा जीवा आता त्याला म्हणतो अरे तुझं काय चाललंय, आत्ता जस्ट काही वेळापूर्वी मी या सगळ्या गोष्टी कबूल केल्यात ना, तरी सुद्धा तू मला ऐकवतोयस, अरे इरिटेट करू नकोस रे, सोल्युशन दे. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं झाला लगेच चिडलास का तू? अरे हे बघ, जर तुला परत नंदिनीला जिंकायचं असेल, तिचं हार्ट जिंकायचं असेल तर हे डोकं गरम होऊन चालणार नाही तुला आधीच सांगतो. अरे हे बघ, तुला तिचं हार्ट जिंकायचं आहे, आत्तापर्यंत तिने जसा तुला सहन केला ना तसं आता तू तिला करायचंस. तिच्या तोंडाचा फुगा झाला असेल तर त्याची हवा तू काढायची, तू आता तो लग्नाआधीचा जीवा बनायचं, कळला काय? तर तेव्हा आता जीवा म्हणतो अरे त्या जीवाला तर मी केव्हाचाच विसरलोय, तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं, अरे तोच तर लफडा आहे ना, अरे हे बघ, ही नंदिनी तुला विसरायच्या आत त्या जुन्या जीवाचा हात धर आणि ती कशी हसल, तुझ्यामुळे ती कशी खुश होईल याचा विचार कर. काय आहे ना, सध्या तुझा मीटर डाऊन आहे, त्याला जरा वर कर, कळला काय? तर तेव्हा आता जीवा त्याला विचारतो, अरे जमेल जमेल ना मला? तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला सांगतं, अरे भावा मी हाय ना, या जीवाला हा जीवा भाई हेल्प करणार, तू फक्त हो पुढं, आपण हायच मागं. तर तेव्हा आता जीवा मात्र एकदम उत्साहाने भरतो आणि एकदम म्हणतो, ठीक आहे तू बघच आता, बघच मी काय करतो, तिला दाखवतोच आता मी. तर तेव्हा आता ते प्रतिबिंब त्याला म्हणतं, अरे भावा तुझा स्क्रू काय जरा ढिला आहे काय? तुला बोलला ना मी, फक्त दिखावा करू नकोस रे, तिला बरं वाटेल असं नाही तर खरं वाटेल असं वाग, तिला जे काय करशील ना ते मनापासून कर. हे बघ, जे जिथं हरवतं ना ते तिथं सापडतं, तिचं हसू तुझ्यामुळे हरवलंय ते आता तुझ्याजवळच सापडेल, फक्त जे काही करशील ना ते मनापासून कर. आणि काय आहे माहित आहे का, तुझा साबण जरा स्लो आहे, डिवोर्सची मुदत फक्त सहा महिन्यांचीच आहे, पटापट गोष्टी हलव, एकदा का तिचा हसू तुझ्यामुळे परत आला की मग झाला. हे बघ, तुमचं लग्न टिको ना टिको, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र परत आलं पाहिजे, आणि एकदा का ते परत आलं की मग भावा जुनी नंदिनी परत आली. जे काय करशील भावा ते मनापासून कर, कारण नंदिनी तुझा लाईफ जॅकेट आहे. तर तेव्हा आता जेव्हा एकदमच उठतो आणि त्याला विचारतो, एक मिनिट, पण हे सगळं तुला कसं काय माहिती, कारण हे तर सगळं मी पत्रात लिहिलेलं होतं. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं, कारण भावा आपण तुझ्या आतला आवाज आहे, गरज पडेल तेव्हा आवाज दे, आपण हजर होणार, चल ऑल the all तुला, असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा जेव्हा त्याला म्हणतो, अरे काय बोलतोस तू हे, अरे ऑल the best असतं रे ते. तर तेव्हा ते प्रतिबिंब त्याला म्हणतं, अरे ये बेन्या, स्वतःच्या चुका सुधार, माझं चुका सुधारता ये बेन, असं म्हणून ते प्रतिबिंब तिथून आता निघून जातं. तर तेव्हा आता जीवा मात्र फुल फ्रेश झालेला असतो आणि म्हणतो, जीवा आत्ता हार मानू नकोस, काहीही करून नंदिनीचं आधीचं हसू परत घेऊन ये, आजपासून तुझं हेच टार्गेट. चकाचक बाई, आता तू बघत राहा, हा पसारेवाला आधीची नंदिनी आणि तिचं आधीचं हसू परत घेऊन येणार, असं म्हणून तो जाम खुश झालेला असतो. तर मित्रांनो आता इकडे पार्थ चक्क फ्रेंडशिप बँड घेतो आणि झोपेत असलेल्या काव्याच्या हाताला बांधू लागतो. आणि तेव्हा इथे त्यांनी परत lagnanantar hoilach prem हे बॅकग्राऊंड म्युझिक लावलेलं आहे. आणि अखेर आता पार्थ काव्याच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधतो आणि परत तिच्याकडे बघून हसू लागतो. आणि आता तो हसत हसतच एकदा काव्याकडे आणि एकदा त्या फ्रेंडशिप बँडकडे बघत असतो आणि तिला म्हणतो, हॅपी फ्रेंडशिप डे काव्या. तर मित्रांनो आता बघा दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी नेहमीप्रमाणे आवरून स्वयंपाकघरामध्ये आलेली असते आणि तिथे मानिनी सुद्धा असते आणि तिने काउन्सिलरबद्दल मानिनीला सांगितलेलं असतं. तर तेव्हा मानिनी तिला विचारते, काउन्सिलर तुला पिहूसाठी काउन्सिलर बोलवावासा वाटत आहे? तर तेव्हा नंदिनी म्हणते, मी फक्त बोलले, कन्फर्मेशन नाही दिलेलं अजून, मी म्हटलं एकदा तुमच्याशी बोलूयात आणि तुमची काही हरकत नाही आहे ना?
तर तेव्हा मानिनी म्हणते, नाही नाही हरकत काही नाहीच आहे अगं, मी पण बघतेच आहे ना, लेकरू बिचारं कोणाशी बोलतही नाहीये, सगळं काही मनात ठेवतंय आणि आपण आणखीन आणखीन प्रश्न विचारले ना तर ती आणखीन आणखीन बुजून जाईल, त्यापेक्षा बरोबर आहे तुझं, तू बोलाव काउन्सिलरला. तर तेव्हा नंदिनी आनंदित होते आणि तिला म्हणते, हो ना आणि thank you, मी मग आजच बोलवते आई. तर तेव्हा मानिनी म्हणते, हो हो चालेल. आणि अगं नंदिनी मला खरंच ना तुझं कौतुक वाटतं, म्हणजे तू प्रॉब्लेम्सवर नुसती चर्चा करत बसत नाहीस तर तू तोडगा काढतेस. तर आता नंदिनी सांगते, पण हा तोडगा मी नाही तर जीवांनी काढलेला आहे. तर तेव्हा मानिनी थोडीशी खुश होते आणि म्हणते की नवऱ्याचं कौतुक व्हावं म्हणून त्याचं नाव घेतलंस ना. तर तेव्हा आता नंदिनी तो विषयच टाळते आणि एकदमच मानिनीला विचारते, आई आज काय बेत करूयात? तर मानिनी म्हणते, श्रीखंडपुरी करूया का, म्हणजे आज ना श्रावणातला मला जरा नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून श्रीखंडपुरी. मग म्हणलं सगळ्यांच्यासाठी श्रीखंडपुरीच करूयात आणि श्रीखंड झालेलं आहे माझं, पुऱ्या तू करणार आहेस का असं तिला ती विचारत असते. इतक्यातच मागून जीवासुद्धा तिथं येतो आणि एकदमच मानिनीला म्हणतो, अगं ती एकटी का करेल आई, शेअरिंग is caring ना. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, हो का, आणि बाहेर जाणार होतास ना तू? तर तेव्हा जीवा म्हणतो, जाणार होतो पण पुऱ्यांच्याबद्दल ऐकलं मग म्हटलं पुरे, आता बाहेर नको मग घरीच थांबूया. आणि तो नंदिनीकडे बघत म्हणतो, नंदिनीला पुऱ्या करायला हेल्प करूया. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे वा छान आहे छान आहे. तर तेव्हा नंदिनी आता जीवाला विचारते, तुम्ही पुऱ्या करणार का असं म्हणून ती त्याच्याकडे बघून हसत असते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं ए हसू नकोस ना त्याला, माझी सासू ना वरून टोमणे मारेल तुला. अगं याच्या आजीने ना याला खूप गोष्टी शिकवून ठेवलेल्या आहेत, याच्या आजीला ना स्वतःला चाट करायला खूप आवडायचं, तेव्हा पाणीपुरी भेळपुरी हे सगळं काही जीवाला येतं. जीवाना नानकटाई पुऱ्या यामध्ये तर त्याचा हात खंडाच आहे आणि आजीच्या तालमीत तयार झालेले आहेत साहेब. असं म्हटल्यानंतर जीवा मात्र खूप खुश होत असतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, कमाल आहे, मला तर याबद्दल काहीच माहिती नव्हतं. तर जीवा तिला म्हणतो, अरे आपने हमें अभी पहचाना है भी कहा है, हम वो चीज है. असं तो बोलत असताना मानिनी त्याला मध्येच हटकते आणि म्हणते, चल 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 बाहेर जा, बाहेर जाऊन कर तुला जे काही करायचंय ते. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, अगं गं ठीक आहे ठीक आहे, सॉरी सॉरी, अगं तुम्हाला हसवण्यासाठी थोडी गंमत केली मी. आणि एकदमच मानिनीला म्हणतो, तू बाहेर जा असं म्हटल्यानंतर मानिनी डोळे मोठे करून त्याला म्हणते, हां. तर जीवा म्हणतो, अगं अगं सॉरी सॉरी सॉरी, तू बाहेर जा आणि आराम कर असं म्हणायचं होतं मला आई, असं का करतेस तू, अगं मला काळजी आहे तुझी. असं म्हटल्यानंतर आता नंदिनी थोडीशी गालातल्या गालात हसते आणि मानिनी हसत हसत जीवाकडे बघू लागते आणि त्यानंतर ती एकदम बाहेरच निघून जाते. आणि आता नंदिनी मात्र जीवाकडे थोडंसं रागारागातच बघू लागते. तर मित्रांनो आता दुसरीकडे मात्र काव्या झोपेतून उठलेली असते आणि एकदमच जोराने देशमुख असं ओरडते आणि पूर्ण घर हादरवून टाकते. तर एकदम पार्थ आता जोराने पळत तिच्याकडे येतो आणि तो त्याची दाढी करत असतो आणि अर्धवटच तसं येतो तो आणि काय झालं असं धक्क्याने तिला विचारतो. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते, अहो काय झालं ते नंतर सांगते, पण हा काय अवतार आहे?
तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो केवढ्या जोराने ओरडलात, दोन चार हार्टबीट स्किप झाले माझे. आणि थोडीशी दाढी साफ करतो आणि विचारतो, झालं का साफ? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, ते सोडा, साफ तर तुम्हाला आता मी करणार आहे. काल रात्री झोपेत तुम्ही माझा गैरफायदा घेतलात. तर तेव्हा पार्थ आता तिला विचारतो, अहो काय गैरफायदा घेतला मी, काही काय बोलताय तुम्ही? तर तेव्हा आता काव्या आपला तो फ्रेंडशिप बँड बांधलेला हात पुढं दाखवते आणि त्याला विचारते, हे काय आहे? तर पार्थ आता तिला म्हणतो, तुमचे स्पेक्स फुटलेत ना आणि तो फ्रेंडशिप बँड आहे, काल रात्री मी बांधलेला आहे. तर तेव्हा आता काव्या त्याच्याकडे डोळे मोठे करूनच बघू लागते आणि जोराने ओरडून म्हणते, मी झोपेत असताना तुम्ही माझ्या हाताला फ्रेंडशिप बँड का बांधला हो? तर तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो, माझी आई म्हणते मांजर झोपलेली असताना तिच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची असते. असं तो बोलत असताना काव्या परत त्याच्यावरती ओरडत असते. इतक्यातच पार्थ तिच्यासमोर दाढीचा ब्रश धरतो आणि तिला लांब करतो. तर आता काव्या त्याला विचारते, काल मी तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधत होते तर मला का नकार दिलात? आणि मग आता तुम्ही कशाला बांधला माझ्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड? तर पार्थ तिला सांगतो, काल तुम्ही मला दिवसभर जो फ्रेंडशिप बँड बांधा बांधा म्हणत होतात तो घरच्यांना दाखवण्यासाठी, पण मी हा जो फ्रेंडशिप बँड बांधलाय तो मनापासून बांधलाय. आणि हे बघा, घरच्यांच्या समाधानासाठी आपण खोटा खोटा भातुकलीचा खेळ खेळतोय, पण त्यामध्ये काहीतरी खरं असावं म्हणून हा फ्रेंडशिप बँड बांधलाय, असं तो थोडंसं सिरियस होऊनच बोलत असतो. आणि लग्नानंतर होईलच प्रेम असं मला वाटलं होतं, पण प्रेम आपल्यात नाही झालं, निदान लग्नानंतर होईलच मैत्री असं म्हणून निदान मैत्री तरी खरी करूयात असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या थोडी शांत होते. तर पार्थ आता तिला म्हणतो, मी माझ्याकडून मैत्रीचा हात पुढे केलेला आहे, जर तुम्हाला नाही वाटलं तर जसा संसार नाकारलाय तसा मैत्रीचा हातही नाकारा, हा बँड काढून ठेवा, मी समजून जाईन. असं मित्रांनो आता त्या दोघांच्या मधलं बोलणं चालू असतं. तर इकडे मात्र जीवा आता चपाती लाटतो आणि म्हणतो की अरे भाई कसली गोल झाली आहे चपाती, इतक्या दिवसानंतर मी करतोय तर माझ्या हातची कला गेली नाही, असं म्हणून तो आपल्या हाताची पप्पी घेतो. तर तेव्हा आता नंदिनी हसू लागते आणि त्याला म्हणते, करता का मग पोळी भाजी केंद्रात काम, असा ती जीवाला टोमणाच मारते. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, करतो ना, पण सोबतीला तू हसायला हवीस, आता जशी आहेस तशी, असं म्हणून तो आता तिला चिडवतो. तर नंदिनी त्याला म्हणते, धोंडा एकदा पायावर मारून घेतलाय तेवढा पुरेसा आहे. तर जीवा तिला विचारतो, तू मला धोंडा म्हणालीस? तर नंदिनी म्हणते, नाही नाही, चुकलंच माझं, सरळ दगड म्हणायला हवं होतं तुम्हाला. अशी आता दोघांची कॉमेडी चालू असते. तर इकडे आता पार्थ परत काव्याला म्हणतो, आणि हो, हा बँड जर तुम्ही आज एक दिवस जरी कॅरी केलात तर मी समजून जाईन की तुम्ही माझी मैत्री ॲक्सेप्ट केली, असं सांगून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा आता काव्या त्याला म्हणते, मित्र म्हणवताना स्वतःला, मग मित्राचं कर्तव्य पार पाडलं असतं आधी एखाद्याने. आणि थोडंसं बाजूला जाऊन म्हणते, मी अभ्यासात बिझी आहे माहिती आहे ना, तर मग एखाद्याने माझे तुटलेले रीडिंग स्पेक्स दुरुस्त केले असते, असं म्हणून ती बाजूला बघते. तर मित्रांनो चक्क पार्थने तिच्या रीडिंग स्पेक्स अगोदरच रिपेरी करून आणलेले असतात आणि तो आता तिच्याकडे बघून मागून हसत सुद्धा असतो. आणि आता काव्या ते रीडिंग स्पेक्स उचलून आपल्या हातामध्ये घेते आणि त्याच्याकडे बघून तिला मात्र धक्काच बसलेला असतो. आणि ती आता वळून पार्थकडे बघते. तर तेव्हा पार्थ आपलं तोंड जरासा बाजूला घेतो आणि दाढी करू लागतो. तर तेव्हा काव्या परत जरासं बाजूला बघते आणि त्याच्याकडे बघते. तर का पार्थ थोडासा स्माईल देतो आणि तिथून निघून जातो. तर काव्या सुद्धा त्या रीडिंग स्पेक्सकडे बघून खुश झालेली असते.
तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. बघूयात पुढील भागात काय होतं ते. मित्रांनो, पुऱ्या तळत असताना नंदिनीला घाम आलेला असतो आणि जीवा तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, अगं थांब, रुमालाने मी तुझा घाम पुसतो. तर नंदिनी एकदमच मागं सरकते आणि त्याला म्हणते, नाही, अजिबात नाही. तर जीवा आता तिला म्हणतो, ए बघ, मी तुला टच नाही करता तुझा घामही पुसून दाखवेन आणि तुझ्या चेहऱ्यावरती स्माईलही येईल असं म्हणतो आणि तिला फ्रीजजवळ घेऊन फ्रीजचा दरवाजा उघडतो. तर तेव्हा आता फ्रीजमधलं गार वारं बाहेर येतं आणि नंदिनीचा घाम पण जाऊ लागतो आणि तिच्या चेहऱ्यावरती स्माईल सुद्धा येतं. तर तेव्हा जीवा सुद्धा तिच्याकडे बघून स्माईल करत असतो. तर मित्रांनो, आता दुसरीकडे रम्या आणि वसुंधरा मंजूकडे आलेले असतात आणि आता तिचे ते कान सुद्धा भरत असतात नंदिनी विरुद्ध. रम्या मंजूला म्हणते की आपल्या पिहूला ना वेडं ठरवण्यासाठी ती नंदिनी ना काउन्सिलर घेऊन येत आहे. तर आता ते ऐकल्यानंतर मंजू जाम भडकते आणि ती पूर्ण घरच डोक्यावरती घेते आणि त्यानंतर दंगा करत ती मानिनीला म्हणते, तुझी सून तिची हद्द विसरलेली आहे. आणि त्यानंतर ती नंदिनीला ओरडते, मला न सांगता तू काउन्सिलरला बोलवलंस. तर आता ते सगळं ती ओरडत असताना काव्या एकदम तिच्यावरती ओरडते, गप्प बसा. तर तेव्हा आता कुठं जाऊन मंजू थोडीशी शांत होते. तर त्यानंतर आता नंदिनी मंजूला एकदम हळू आवाजात समजावू लागते आणि तिला विचारते, मला अगोदर एक गोष्ट सांगा, काउन्सिलरबद्दल तुम्हाला चुकीची माहिती कोणी दिली? असं तिने विचारल्यानंतर तिथेच मागे उभा असलेल्या रम्या आणि वसुंधरा दोघेसुद्धा घाबरतात आणि तेव्हा मंजू हळूच तिरकस असं त्या दोघींच्याकडेच बघत असते. तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.